नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
देशाच्या उन्नतीसाठी अहोरात्र झटणाऱ्या पंतप्रधानांच्या विकसित भारत संकल्पासाठी आपण सर्वांनी वचनबद्ध होऊन काम केले पाहिजे. आपल्या पहिल्या कार्यकाळात अण्णासाहेब जोल्ले यांनी हाती घेतलेल्या विकास कामांचे श्रेय देऊन भाजपाच्या विजयासाठी काम केले पाहिजे. यासाठी मतदारसंघात भाजपला पुन्हा विजयी करून मोदीजींचे हात बळकट करूया, असे बसवज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी सांगितले. मतदारसंघातील माविनहोंड, भेंडवाड आणि जोडट्टी गावात भाजपचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ बसवप्रसाद जोल्ले यांनी प्रचार बैठक घेतली. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना रायबागचे आमदार दुर्योधन ऐहोळे यांनी जोल्ले यांना रायबागमधून चांगले मताधिक्य देणार असल्याचे सांगितले. यावेळी भाजप मंडल अध्यक्ष पृथ्वीराज जाधव, सदानंद हलिंगळे, रमेश कळन्नावर, मनोज कुमार मनगुळी, सदाशिव घोरपडे, अण्णासाहेब खेमलापुरे, अंकुश जाधव, आप्पासाहेब ब्याकुडे, संजू नाईक, वसंत पुजारी, पुंडलिक पुजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, मान्यवर, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.